Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
रेल्वेच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू, दौंड तालुक्यातील यवत हद्दीत घडली घटना. दौंड तालुक्यात यवत रेल्वे स्टेशनच्या हद्दीत रेल्वे मार्ग ओलांडताना रेल्वेच्या धडकेत अपघात होऊन एका बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दौंड ते पुणे लोह महामार्गावरील यवतजवळ रविवारी पहाटेच्या सुमारास रेल्वे मार्ग ओलांडताना एका बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.